रामोशांचा नेता उमाजी नाईक. पुरंदरमधील भिवरी गावात 7 सप्टेंबर 1791 रोजी यांचा जन्म झाला. उमाजींचे वडील दादाजी खोमने हे पराक्रमी होते. त्यांनी आपल्या आयुष्यात 110 दरोडे घातले होते. उमाजींच्या वडिलांच्या काळापासून पुरंदर किल्ल्याची बंदोबस्त करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. पेशवाई गेल्यानंतर ते इंग्रजांकडे गेले. भोरजवळील विंग गावात इसवी सन 1818 साली दरोडा टाकताना पोलिसांनी त्यांना पकडले. रामोशी स्वतःला रामवंशी समजत व निजामांच्या प्रदेशातील शोरापूरच्या राजास आपला प्रमुख मानत. रामोशांचे कार्य मोघल काळात महसूल गोळा करणे, किल्ल्याचा बंदोबस्त करणे, परंतु इंग्रजांनी त्यांना काढून टाकले. उमाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतली होती. उमाजी खंडोबांचे भक्त होते. त्यांचा पत्रावर खंडोबा प्रसन्न असे लिहिलेले असत. उमाजी विरुद्ध सरकारने वेगवेगळे जाहीरनामे काढून बक्षिसे ठेवली होती. उमाजीला पकडून देणाऱ्यास 100 रुपये, 1200 रुपये, 5000 रुपये, 10,000 रुपये अशी बक्षिसे ठेवली. पण काही उपयोग झाला नाही, कारण त्यांना जनतेची साथ होती व त्यांना युरोपियनांच्या हालचालींची माहिती मिळत असत. इंग्रज सरकारने उमाजींना पकडण्यासाठी कॅप्टन अलेक्झांडर व कॅप्टन मॅकिनटॉशवर जबाबदारी सोपवली. शेवटी 10,000 रुपये रक्कम व 400 बिघा जमीन बघून काळू व नाना यांनी उमाजींना पकडून देण्याची जबाबदारी घेतली. बापूसिंग परदेशी यांनीही त्यांना मदत केली. नानाने उत्तोशी येथे 15 डिसेंबर 1831 रोजी उमाजींना पकडले व इंग्रजांच्या स्वाधीन केले. पण भिवा चांभार याने शिताफीने त्यांना सोडवून आणले. पण अखेर बहिणीनेच फितुरी करून पुन्हा उमाजींना पकडून दिले आणि 3 फेब्रुवारी 1834 रोजी उमाजींना पुण्यातील मामलेदार कचेरीच्या आवारात फाशी देण्यात आली व त्यांचे साथीदार खुशाबा नाईक व बापू सोळकर यांनाही फाशी देण्यात आली. शांतीलाल भंडारी लिहितात, उमाजी हा स्वातंत्र्याच्या वेदीवर दिला गेलेला पहिला बळी होता. तसेच प्राध्यापक सदाशिव आठवले म्हणतात, उमाजी नाईक म्हणजे 162 सेंटीमीटर उंचीचा, मोठ्या डोळ्यांचा, वर्णाने लालसर पण क्रूर नव्हता. त्याचा चेहरा नेहमी प्रसन्न वाटत असे. जय हिंद.